मी फडणवीसांवर काहीच बोलणार नाही, कारण उध्दव ठाकरे यांनी केली घणाघाती टीका. तर काय म्हणाले आहेत नेमकं उध्दव ठाकरे, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे हे राज्य आणि केंद्रातील सत्ताधाऱ्यावर जोरदार टीका करत असल्याचं दिसत आहे आणि जाहीर सभांसह मुलाखतीमधून उध्दव ठाकरे हे हे आक्रमकपणे भाजपचा समाचार घेताना पाहायला मिळतात. तर अशामध्येच ठाकरे यांनी नुकतंच एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमधून पुन्हा एकदा भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी विचारण्यात आलेल्या प्रश्नाला उत्तर देणार नसल्याचं सांगत उध्दव ठाकरे म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांच्यावर मी काहीही बोलणार नाही, कारण तो माणूस बोलण्याच्या पातळीचाच नाही. हे कठपुतली आहेत आणि मी हे कठपुतल्यांचा खेळ बघतो, पण त्यावर बोलत नाही, असा हल्लाबोल ठाकरे यांनी केला आहे. देवेंद्र फडणवीस यांनीही एका मुलाखतीमधून नुकताच उद्धव ठाकरेवर निशाणा साधला होता. तर फडणवीस यांनी म्हटलं होतं की दिशा सालियन प्रकरणामध्ये नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर एस आय टीची स्थापना करण्यात आली होती, त्याची चौकशी देखील सुरू आहे आणि जेव्हा ते सरकारमध्ये होते ते होते तेव्हा मी विरोधी पक्षनेता होतो. मी कोणालाही घाबरत नव्हतो, पण त्यावेळी मी कधीही याबाबत भूमिका घेतली नाही. त्यांचा अहंकार हा एवढा मोठा आहे की त्यांच्यासमोर काहीही करा तरी तुम्ही शून्यच असता. दुखावलं गेल्याचा प्रश्नच नाही. जेव्हा तुम्ही कुणासाठी जगातल्या सगळ्या गोष्टी करता त्यानंतर ती व्यक्ती अशा पातळीवर जाते जिथे तुम्हाला तुमच्या कुटुंबाला टार्गेट केल्याचा प्रयत्न केला जातो आणि मी काचेच्या घरात राहत नाही आणि त्यामुळेच कोणीही माझं काहीही बिघडू शकत नाही. या अडीच वर्षामध्ये यांनी माझ्या केसापासून नखापर्यंत सगळ्या गोष्टीची चौकशी केली. सुपारी देऊन मुंबईत एक पोलीस एक पोलीस आयुक्त माझ्या चौकशीसाठी बसवले. त्यांचा जो चेहरा दिसतो आणि जो आहे त्याच्यामध्ये खूप फरक आहे. त्यांचे दोन चेहरे आहेत. समोर नसलेल्या चेहऱ्यामध्ये अहंकार भरला आहे, अशा शब्दामध्ये फडणवीस यांनीही ठाकरेवर लक्ष्य केलं आहे. तर मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे? उद्धव ठाकरेंनी जसं फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे तसेच फडणवीसांनी सुद्धा मुलाखतीमधून उद्धव ठाकरे यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. तर तुमचं यावर काय मत आहे कमेंटमध्ये नक्कीच कळवा व अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.